बेल्हे ग्रामपंचायतचं इलेक्शन होऊन गेले 6 महिने झाले. लोकांनी बेल्हे गावाच्या ओढ्या नाल्यांचे बाईट करून लोकांमध्ये दाखवले का गेले 10 वर्षामध्ये ह्या ओढ्यामध्ये एवढी घाण पाणी जात आहे, त्या ओढ्यात एवढं घाण पाणी. बेल्हे गावाची भौगोलिक परिस्थिती दोन्ही ओढ्यांच्या मध्ये गाव, त्याच्यामुळे पूर्ण सांडपाण्याचं व्यवस्थापन हे ओढ्याच्या बाजूने सगळ्यांचं झालेलं आहे. त्याच्या झाल्यानंतर साफसफाईसाठी आम्ही व्हॅल्युएशनची मागणी केली. ग्रामसभेमध्ये, गावाच्या गाव बैठकीमध्ये, परत ग्रामपंचायतीच्या मिटिंगमध्ये सर्व सदस्यांनी त्या गोष्टीवरचा उठाव करून मागणी आमच्या ग्रामसभेमध्ये मान्य करून घेतली. परंतु ती मागणी आम्ही ग्रामपंचायतकडून पंचायत समिती स्तरावर जर पाठवली जाते तर तुमच्या पाणीचा जो ओढ्या नाला खुलीकरणाचे जे कोण रावसाहेब असतील ते गेले 6 महिने आमची ग्रामपंचायत झाल्यापासून बेल्हे गावामध्ये झाले नाहीत. ते येतात तर त्यांचे एखाद्या वड्यावरचा बंधारा बिंधारा, आता ठेकेदारही तेच हे आणि रावसाहेबही तेच आहेत, त्यामुळे त्यांच्या वैयक्तिक कामाच्या दृष्टीने त्या ठिकाणी येतात आणि परस्पर निघून जातात. बेल्हे ग्रामपंचायतीमध्ये अजूनही एकदाही ते आलेले नाहीत आणि कुठल्याही कामाची वारंवार आम्ही टेंडरची मागणी करून किंवा त्याची व्हॅल्युएशनची मागणी करून केली असता आतापर्यंत मिळाली नाही. पाठीमागच्या टायमाला BDO साहेबांच्या कानावर ह्या गोष्टी घातल्या, आमदार साहेबांच्या कानावर ह्या गोष्टी घातल्या. त्याच्या तालुक्यामध्ये एकच माणूस आहे, म्हणजे एक माणूस ह्याही तालुक्याला आहे, दुसऱ्या तालुक्याला आहे, तो घरी झोपून राहतो आणि सांगतो मी आंबेगावमध्ये, कधी सांगतो मी जुन्नरमध्ये. आणि यामुळं पंतप्रधानांनी किंवा राज्यकर्त्यांनी गावाच्या विकासाच्या दृष्टीने जे अनुदान ग्रामपंचायतीला येते त्या अनुदानाचा जो काम जे काम असेल ते लवकरात लवकर या दृष्टीने शासनाने त्याच्यावरती उपाययोजना योजलेल्या आहेत, त्या कुठल्याही प्रकारे पूर्ण होत नाहीत. आणि मग वरून CO किंवा काही मग हे खर्च ह्या गावावर अमक्या अमक्या यासाठी ह्या हेडवरती हा पैसा टाकलाय, परंतु तो पैसा खर्च झाला नाही, अमुक शिल्लक राहिला, 8,000 राहिला, 7,000 राहिला. परंतु ह्या पंचायत समितीच्या काही अभियंत्यामुळं सरळ ग्रामपंचायतीचा विकास थांबलाय. यांचे जे कामं होणार नसेल तर यांना घर दाखवा अशी मी परवा व्हिडिओ साहेबांची फोन करून सांगितलं, यांना काम जर होणार नसेल तर यांना घरी जाऊ द्या, दुसरे नवीन पोरं त्याच्यामध्ये येऊ द्या का जे गावाच्या किंवा त्यांच्या कामाच्या पगारापुरतं तरी जावलं पाहिजे ना.
या अभियंत्यांनी यांचा पगार मिळवतो, आपण शासनाचं कुठेतरी काम करायचो, आपण काम करणं ही आपली जबाबदारी. ग्रामपंचायतीच्या कामाच्या किंवा विकासाच्या दृष्टीने आपलं काही जबाबदारी आहेत, त्या जबाबदाऱ्या पुरतं तरी त्यांनी काम करावं. पण जर 6-6 महिने जर व्हिडिओ जर आपलं कार्यक्रम जर गावामध्ये बेल्हे हे जुन्नर तालुक्यामध्ये 4-5 नंबरचं गाव आहे, मोठी बाजारपेठ आहे, मोठा बाजार आहे आणि या ठिकाणी जर हे आला आहे तर सर्वसामान्य बारीक ग्रामपंचायतीला किती त्रास असेल हे यावरून लक्षात येतं. त्यामुळे जे ज्याला काम करता येत नाही किंवा जे निष्क्रिय अशा ग्राम याच्या पंचायत समित्या अभियंत्यांनी आपल्या घरी जावं अशी माझी विनंती राहील. अहो, लघु पाटबंधाऱ्याचे कामाच्या बाबत तो रावसाहेबच आका ठेकेदार असतो. या तालुक्यात झालेल्या सगळी कामं त्यांनी 80-90% कामं तर त्या रावसाहेबांनीच केली असतील असा माझा त्यांच्यावर आरोप आहे.
म्हणजे तुम्हाला जे काय म्हणायचं आहे का जे कोण आहेत अभियंते हेच ठेकेदार म्हणून कार्यरत काम आहेत.
त्यांचं काम नाही, बाकी ठेकेदार नाही, पण लघु पाटबंधाऱ्याच्या बाबत तर मला वाटतंय, कारण काही मातीचे बांधारे करायचे तर थोडे सिमेंट बांधारे करायचे, हे कमी खर्चातले जास्त पैशाचे, आणि रावसाहेब स्वतः असल्यावर दगडी भरून मी करू शकतोय.
जुन्नर पंचायत समितीचे कोणते अधिकारी आहेत असे?
कोणत्या विभागाचे?
अहो, हे पूर्व पट्ट्यामधले जे आता पाणी म्हणजे लघु पाटबंधारे विभागाच्या बाबत झालं.
छोटे.
मग आता बेल्ह्यातली कोणती विकास कामं रखडलीत, कोणतं?
अहो, बेल्हे गावामध्ये जे सांडपाण्याची व्यवस्था गोड्यांच्या बाजूला जात होती, अत्यंत दयनीय घाण गावात होती, मच्छराचा सुरू होता, डेंग्यूचे रुग्ण या ठिकाणी सापडले. आणि आम्ही जेव्हा त्यांना फोन केला का साहेब असे ते म्हणजे मी व्हॅल्युएशन झाल्याशिवाय कशाला हात करायचा नाही. शेवटी रागावायचं नाही, आम्ही गावच्या सगळ्या लोकांची संमती घेऊन साफसफाई करायला लागली. तर त्यांनी विचारलं कशा दृष्टीने केली. पाणी पुरवठ्याच्या बाबत झालं, बोर घ्यायचा अर्जंट, पाणी प्यायचं पण झालंय, पाणी गावाला नाही, बोर घ्यायचं. तर भाऊसाहेबांवर प्रेशर, व्हॅल्युएशन झाल्याशिवाय काय करू आम्ही मागणी मंजूर करणार नाही. अशा पद्धतीनं जर काम जर झालं तुम्हाला सांगतो का जे अडचणीचं आहे, पिण्याच्या पाण्याचं आहे, सांडपाण्याची व्यवस्था आहे, जर याच्यासाठी जर तुमचे 2-2, 4-4, 6-6 महिने जर व्हॅल्युएशन होत नाही तर हे काम करायची कधी? का गाव रोगाने किंवा एखादा बर्ड फ्लू सारखा एखादा रोग गाव येऊन गेला, डेंग्यू सारखा एखाद्या जर काही गाव गेला तर तुम्हाला सांगतो साहेब, हजारो माणसं त्याच्यामध्ये वेगळं.
डेंग्यू.
राजाभाऊ आपण शिवसेनेचे एक पदाधिकारी आहे आणि जुन्नर पंचायत समिती ही शिवसेनेच्या ताब्यात आहे, त्याच्यामुळं त्या अधिकाऱ्यांवर तुमचा वचक आहे की नाही?
साहेब, पंचायत समितीचा मी शिवसेनेचा मी कार्यकर्ता आहे, मग ग्रामपंचायत सर, पण याआधी मी पंचायत समितीचा सभापती म्हणून सुद्धा 2.5 वर्ष काम केलं. त्यावेळेस सुद्धा ह्या खालच्या कार्यकारी अभियंत्यांनी लोकांना असाच त्रास दिलेला असणार आहे साहेब. कारण जो मी प्रत्येक आज मी या ठिकाणी सरपंच आहे, जर मला 6 महिने जर तो पंचायत समितीचा का माणूस जरी झाला नाही तर दुसऱ्या ग्रामपंचायत तो काय भेटी देईल?
गेले 6 महिने अभियंते बेल्हेत आले नाही असं तुम्हाला
आलेच नाही साहेब. तो याचा जर लघु पाटबंधाऱ्याचं काय त्यांचं नाव काय छोटे बांधवाचे, तो तर आलाच नाही. म्हणजे आम्ही तुमच्या काहीच्याबद्दल मी दागड साहेबांकडे तक्रार केली, बीडीओकडं, त्याचे कोईमकार साहेबांना सुद्धा फोन करून सांगितलं का ह्या ठिकाणी अशी अशी परिस्थिती आहे. आज आमची 90 घरकुलाचा प्रश्न आहे. 90 घरकुलं आमची गेली 2-2.5 वर्ष झालेत का दुसऱ्या गावात गेलीत. 90 सर्वसामान्य घरातल्या माणसांना जी घराची आशा आहे लागली, अशा माणसांची घरकुलांचे फक्त बेल्ले आहे म्हणजे काय बेल्ले झाले त्यांच्या काही कॅम्प्युटरमध्ये. आणि त्याच्यामुळं आज ती 90 कुटुंब जरी 2.5-3 वर्ष त्या घरकुलाची वाट पाहतात आणि त्याच्या त्यांना काही ना परिस्थिती आज नाही. ठीक आहे, यावेळेस पावसाळ्याचा दुष्काळ होता, तर पाऊस कमी प्रमाणात असल्यामुळे घरातलं काय नाही, अक्षरशः काहींची घरं थोडाफार चांगला पाऊस असेल तर तुटून फुटून जात सगळी परिस्थिती.
नियुक्त सरपंच राजाभाऊ गुंजाळ यांच्याशी आपण गप्पा मारताना त्यांनी तर तालुका प्रशासन पंचायत समितीच्या जे काही छोटे लघु पाटबंधारे विभाग आहे त्या विभागाच्या अभियंत्यावर तोबड आगळलेली आहे. त्या अभियंत्यांचं म्हणणंही आपण जाणून घेणार आहे. जे अभियंते माझ्यासोबत आता आपण मुकेराव साहेबांच्या जे आहेत अभियंते, शाखा अभियंते मुके म्हणून त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर आलेलो आहे. आपण काही वेळात त्यांचंही म्हणणं जाणून घेऊ, त्यांची यामागं काय भूमिका आहे किंवा ते गावाच्या विकासाला आडवे येतात का काय, तेही आपण जाणून घेणार आहे. चला मग.
हां.
बेल्हे ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच राजाभाऊ गुंजाळ यांनी पंचायत समितीचे जे काही अभियंते आहेत लघु पाटबंधारे विभागाचे, यांनी गेल्या 6 महिन्यात बेल्ह्यात फिराकले नसल्याने बेल्ह्याची विकास कामे ठप्प झालीत असा तुमच्यावर आरोप ठेवला आहे. तुम्ही ओढा खोलीकरण जी कामं आहेत त्याचं जे काही एस्टिमेट आहे, प्लॅन एस्टिमेट, ते दिलं नसल्याचा असं त्यांचं म्हणणं आहे. त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
बेल्हे ग्रामपंचायतीकडून 14वा वित्त आयोगातून ग्रामपंचायतीच्या निधीतून त्यांनी 22 सप्टेंबरला यादववाडी नाला खोलीकरणाच्या अंदाजपत्रकाची मागणी केली होती. त्याच्यानंतर इतर एकूण 16-17चं एक आणि 17-18मधले एकूण 4 कामे अशी नाला खोलीकरणाची त्यांनी मागणी केलेली आहे. ती 30 नोव्हेंबरला मागणी केलेली आहे. तर या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाच्या मृदू व जलसंधारण विभागाच्या सूचना आहेत की नाला खोलीकरण काम हाती घेण्यापूर्वी सदर ठिकाणी नाला खोलीकरण करण्यायोग्य जागा आहे का याची शहानिशा भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडून प्रमाणपत्र घेऊन करावीचे असल्यामुळे मृदू व जलसंधारण विभागाच्या 4 सप्टेंबर 2018च्या सूचनेनुसार नाला खोलीकरणाचं काम हाती घेण्यापूर्वी सदर ठिकाणची जी जागा नाला खोलीकरणासाठी ग्रामपंचायतीने प्रस्तावित केलेल्या जागा असतील ती जागा योग्य आहे याची शहानिशाचं प्रमाणपत्र घेतल्याशिवाय काम हाती घेण्यात येऊ नये अशा सूचना असल्यामुळे आम्ही तसा प्रस्ताव स्थळ पाहणीसाठी भूजल सर्वेक्षणच्या सहाय्यक भूवैज्ञानिकांना जिल्हा परिषदेकडे पाठवलेला आलेला आहे. त्यांच्याकडून सदरच्या कामाची पाहणी झाल्यानंतर सदर ठिकाणी नाला खोलीकरण करणं शक्य असल्याचा दाखला मिळाल्यानंतर यथोचित एस्टिमेट अंदाजपत्रिका ग्रामपंचायतीला देण्यात येतील.
साहेब, आपल्यावर असा एक आरोप केला गेला आहे का तुम्ही विकास कामाला म्हणजे खीळ घातली, याबाबत काय सांगाल? बेल्ह्याच्या विकास कामाला खीळ घातली.
नाही, सदरच्या मार्गदर्शक सूचना आल्यामुळे हा विलंब झालेला आहे. याच्याबद्दल जाणीवपूर्वक कुठल्याही हेतुपुरस्सर विलंब केलेला नाही.
आणि लघु पाटबंधारेच्या विभागाच्या वतीने जी काही कामं तालुक्यात होतात ही तुम्ही स्वतःच करत असल्याचाही आरोप सर्व लोकनियुक्त सरपंच राजाभाऊ गुंजाळ यांनी तुमच्यावर केला, त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
शासकीय सेवकांना नागरी सेवा नियम लागू असल्यामुळे नागरी सेवा नियमानुसार कोणतेही शासनाच्या अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्ष लाभ ठेकेदारी करून घेता येत नाही, घेता येत नाही कोणताही प्रकारचा. आणि शासकीय नागरी सेवा नियमाला मी बांधील असल्यामुळे मी कोणताही कृत्य शासकीय हितसंबंधाला बाधा येईल असं कोणतंही कृत्य मी केलेले नाही किंवा करत नाही.
जलयुक्त शिवारांतर्गत जी कामं होतात त्यासाठी भूजल विभागाचा परवाना लागतो. त्या भूजल विभागाचा परवाना नसल्यामुळे जे लघु पाटबंधारे विभाग आहे त्या विभागाने निविदा काढली नाही, त्यामुळे विकासाच्या कामाला किंवा त्या बिलं मिळायला अडचण निर्माण होत आहे. परंतु राजाभाऊ गुंजाळ यांनी तर प्रशासनावर जे काही लघु पाटबंधारे विभागाचे प्रशासन जे आहे त्या प्रशासनावर, ज्या अभियंत्यांवर एक प्रकारे आरोप करून एक तालुक्यात खळबळ माजवणारा असा एक विषयाचा राळ सोडून दिली. Suresh Bhujbal, Vighnahar Times, bureau report, Belhe.